नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथील आपले सरकार सेवा केंद्र ओम साई कॅम्प्युटर्स या दुकानाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, शॉप ॲक्ट, उद्योग आधार, CCTV कॅमेरे असे लिहिलेलं आहे आणि या बाहेरच त्यांनी काय काय कामं करण्यात येतील हा बोर्ड दिलेला आहे. आपण त्यांची माहिती घेणार आहोत.
6:30.
नमस्कार हो.
बोला की.
आपल्याकडे काय काय कामं करून मिळतात लोकांची, नागरिकांची?
आपल्याकडे बँकेचे ते जे करतात ना बाकीचे, ते आले नाही.
आपण फक्त बँकेचं करता का?
हा, बँकेचे आणि बाळासाहेब शिंदे.
आपलं नाव सांगा ना. बाळासाहेब आणि हे चालक कोण आहेत इथं?
शिंदे. ते दिनेश कुरुमकर.
अच्छा, मग आपण त्यांच्यातर्फे काम पाहताय का?
नाही, माझं वेळ सेपरेट आहे बँकेचे.
अच्छा, ते कधी येतील काय?
ते नाही सांगू शकत. त्याचा नंबर आहे ना, फोन करा ना.
बरं, चालतंय, करूया. ते या ठिकाणी उपलब्ध नाहीत. पुढील माहिती आपण त्यांच्याकडनं समक्ष घेऊया. धन्यवाद.